Muktainagar तालुक्यातील राजोरे येथील ग्रामपंचायत सदस्य श्रावण धाडे हे दिनांक 28 ऑक्टोबर 2023 रोजी राखीव जागेवर ग्रामपंचायत सदस्य म्हणून नियुक्त झाले होते. त्यांनी नामनिर्देशन पत्र दाखल करताना तीन अपत्य असताना केवळ दोनच अपत्यांची माहिती दिली व तिसऱ्या अपत्याबाबतची माहिती लपवण्यात आल्याने त्यांच्या विरुद्ध अशोक भोलानकर, राहुल रोटे व योगेश कांडेलकर यांनी जळगाव जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात तक्रार दाखल केली होती. तसेच श्रावण धाडे यांनी राखीव प्रवर्गातून निवडून येऊन मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र दाखल केलेले नसल्याने अपात्र करण्याबाबत वेगळी तक्रार दाखल करण्यात आलेली होती. जिल्हाधिकारी जळगाव यांचे चौकशी अंती सदर प्रकरण तीन अपत्ये असल्याचे निष्पन्न झाल्याने तिसरे अपत्यबाबतची माहिती लपवून गैरमार्गाने ग्रामपंचायत सदस्यपदी कार्यरत असल्याचा निष्कर्ष नोंदवून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1951चे कलम 14 ज 1 व कलम 10(1) अ प्रमाणे दोन्ही अर्जात ग्रामपंचायत सदस्य म्हणून राहण्यास अपात्र ठरवलेले आहे. दोन्ही अर्जात कारवाई होऊन अपात्रता जाहीर झाल्याने ग्रामपंचायत सदस्यात खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणात जळगाव येथील वकील शुभम दिगंबर तायडे यांनी कामकाज पाहिले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.